सोलापूरकर हो धन्यवाद. हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्हचे द्वितीय वर्धापन दिन. हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्हला भेट दिलेले अतिथी वर्ग व संपूर्ण सोलापूरकरांनी दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल मनपूर्वक धन्यवाद. तसेच हॉटेलमधील कार्यरत कर्मचारी व एक्झिक्युटिव्ह वर्ग यांचे खूप खूप आभार. हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्हच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त दिनांक चार जानेवारी ते वीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत फूड अँड ब्रेवरेजेसवर दहा टक्के डिस्काउंट, व्हेज रेस्टॉरंट आणि bar services, fifty A C rooms, A C banquet hall, rise and dine multi cuisine, rooftop restaurant, board room for twenty persons, free facilities, WiFi and gym, car parking, complimentary breakfast. आपले विनीत सौ चित्रा व श्री धीरज जवळकर, हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, एकशे पंच्याण्णव, बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन बासष्ट अकरा बावीस, दोन बासष्ट अकरा तेहतीस, मोबाईल नव्याण्णव एकवीस सोळा एकवीस बासष्ट.